शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामधली सर्वात एक गंभीर समस्या म्हणजे की सफेद माशी. सफेद माशीमुळे आपल्या कापूस पिकाचं नेमकी काय नुकसान होत असतं आणि ह्या सफेद माशीला कंट्रोल जर आपल्याला करायचं असेल तर नेमकी काय करायचं याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये जर आपण पाहिलं तर अनेक वेगवेगळ्या समस्या त्यामध्ये जाणवत असतात. कधी थ्रिप्स असेल, कधी मावा असेल, तुडतुडे असेल, कधी सफेद माशी असेल तर किंवा त्यामध्ये बोंडाळी असेल. आणि ह्या येणाऱ्या वेगवेगळ्या समस्येमुळे आपल्या कापूस पिकाचं खूप जास्त प्रमाणावरती नुकसान वगैरे होत असतं. तर यातलीच एक प्रामुख्याने जी मेन समस्या म्हणजे की सफेद माशीवरती नियंत्रण कसं मिळवायचं, काय उपाययोजना करायची याच्याबद्दलची सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये जी काही सफेद माशी असते म्हणजे की व्हाईट फ्लाय, ह्या व्हाईट फ्लायचा जो काही प्रकोप आहे अगदी सुरुवातीपासून तर शेवटच्या स्टेजपर्यंत आपल्याला झालेला त्यामध्ये पाहायला मिळत असतो. पण त्यातल्या त्या सर्वात जास्त जो काही धोका असतो तो म्हणजे की पाते लागण्याची अवस्था, म्हणजे साधारणपणे 55 ते 65 दिवसाच्या दरम्यानमध्ये आणि एक बोंड भरण्याची जी अवस्था असते ह्या अवस्थेमध्ये पांढऱ्या माशीमुळे सर्वात जास्त नुकसान आपल्याला कापूस पिकाचं झालेलं पाहायला मिळत असतं. ही जे काही शेतकरी मित्रांनो सफेद माशी असते, ही सफेद माशी काय करत असते की जे काही आपले कपाशीचे पानं वगैरे असतात, प्रामुख्याने जे कवळे पानं असतात त्या पानांमधून जे काही रस असतात हे रस त्यामध्ये शोषत असतात आणि त्याच्यावरती त्यांची उपजीविका वगैरे भागवत असतात. शेतकरी मित्रांनो, ही जी काही सफेद माशी आहे ह्या सफेद माशीचा जर आपण जीवनक्रम जर पाहिला तर साधारणपणे 20 ते 25 दिवसांचा त्यामध्ये जीवनक्रम असतो. ही जे काही सफेद माशी असतात आपले कपाशीचे जे काही पानं वगैरे असतात पानांच्या खालच्या भागावरती अंडे घालत असतात आणि अंडे घातल्यानंतर ह्या अंड्यांमधून 1 ते 2 दिवसामध्ये नवीन सफेद माशांची उत्पत्ती त्यामध्ये वाढली जाते आणि परिणामी ह्या ज्या काही सफेद माशा असतात आपल्या कापूस पिकाचे जे काही पानं वगैरे असतात या पानांमधून रस वगैरे शोषत असतात आणि जास्त रस शोषला गेल्यामुळे आपल्या कापूस पिकामध्ये अन्नद्रव्याची कमतरता अनेक वेळेस त्यामध्ये पडली जाते. अनेक वेळेस शेतकरी मित्रांनो काय होतं की अन्नद्रव्याचा पुरवठा देखील व्यवस्थित आपल्या पिकाला वगैरे होत नाही आणि कालांतराने हे जे काही कपाशीची पानं असतात हे त्यामध्ये पिवळी पडली जातात आणि हळूहळू हे पानं त्यामध्ये सुकायला त्यामध्ये लागली जातात. एक शेतकरी मित्रांनो, ही ते एक समस्या सफेद माशीमुळे आपल्या कापूस पिकावरती जाणवत असते. पण अजून एक दुसरी एक समस्या या सफेद माशीमुळे येत असते ती म्हणजे की ह्या ज्या काही सफेद माशा असतात ज्यावेळेस रस शोषत असतात, रस शोषल्यावरती चिकट स्राव त्या जे काही कपाशीची पानं असतात या पानावरती सोडला जातो आणि हा जो काही चिकट स्राव असतो जर ढगाळ वातावरण असेल, पावसाळ्याचे दिवस असेल तर अशा वातावरणामध्ये जो काही चिकट स्राव सोडलेला असतो त्याच्यावरती काळी बुरशी म्हणजे ब्लॅक फंगसचा त्यामध्ये प्रादुर्भाव झालेला देखील आपल्याला पाहायला मिळत असतो. असे एकंदरीत हे दोन परिणाम आपल्याला जास्त करून सफेद माशीमुळे आपल्या कापूस पिकावरती झालेले पाहायला मिळत असतात. आणि शेतकरी मित्रांनो, याच्यामुळे काय होत असतं की कपाशीची वाढ खुंटणे, पिवळेपणा जाणवणं आणि म्हणावं तसं आपल्या कापूस पिकाची जोमदार वाढ न होणं अशा अनेक समस्या आपल्याला सफेद माशीमुळे कापूस पिकावरती जाणवत असतात आणि याचा थेट परिणाम आपल्या कपाशीच्या उत्पन्नावरती होत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ह्या सफेद माशीवरती जर नियंत्रण मिळवायचं असेल तर नेमकी काय करायचं? आता सफेद माशीच्या नियंत्रणासाठी जर आपण पाहिले तर मार्केटमध्ये अनेक वेगवेगळे कीटकनाशक त्यामध्ये उपलब्ध आहे. पण शेतकरी मित्रांनो, ह्या कीटकनाशकांमुळे काय होत असतं की आपण ज्यावेळेस त्यांची फवारणी घेत असतो त्या फवारणीमुळे जे काही आपले कीटक आहे म्हणजे सफेद माशी आहे याच्यामध्ये रेजिस्टन्स पॉवर त्यामध्ये डेव्हलप होत असते आणि परिणामी सफेद माशीवरती म्हणावं तसं त्यामध्ये नियंत्रण आपल्याला मिळलं जात नाही. अनेक वेळेस आपण काय करत असतो की दोन दोन कीटकनाशक एकत्र करत असतो, पण ह्या दोन दोन कीटकनाशकांना एकत्र करून सुद्धा अनेक वेळेस आपल्याला रिझल्ट मिळत नाही आणि परिणामी बिनाकामाचा खर्च या ठिकाणी वाढला असतो. आणि शेतकरी मित्रांनो, हाच जर बिनाकामाचा खर्च जर आपल्याला कमी करायचा असेल आणि सफेद माशीवरती जर योग्य जर आपल्याला नियंत्रण मिळवायचं असेल तर आपल्याला शेतकरी मित्रांनो वापरायचं आहे टाटा रॅलीचं क्लास्टो नावाचं कीटकनाशक. अतिशय त्यामध्ये सफेद माशीच्या नियंत्रणासाठी योग्य असेल त्यामध्ये कीटकनाशक आहे.
एकाच फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो, जे काही कापूस पिकामध्ये येणारी सफेद माशी आहे हिच्यावरती हे नियंत्रण मिळवून देण्यासाठी सक्षम असलेलं त्यामध्ये एक नवीन त्यामध्ये कीटकनाशक आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये पॅरिफ्लिक्युन्झोन 20% WG फॉर्ममध्ये हा एक नवीन सक्रिय त्यामध्ये घटक आहे. हा सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट अशा दोन्ही पद्धतीने काम करण्याचं त्यामध्ये काम करत असतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला टाटा रॅलीचं क्लास्टो ह्याच कीटकनाशकाचा वापर नेमकी का करायचा आहे हे त्यामध्ये समजून घ्या. ज्यावेळेस आपण क्लास्टोची फवारणी आपल्या कापूस पिकावरती घेत असतो, याच्यामुळे सफेद माशीवरती आपल्याला 100% नियंत्रण मिळतं आणि दीर्घकाळासाठी नियंत्रण मिळत असतं. जर आपण बाकीचे जर कीटकनाशक वापरले तर आपल्याला नियंत्रण मिळतं, पण पुन्हा 1 ते 2 दिवसामध्ये सफेद माशीची त्यामध्ये तयार वगैरे होत असतं आणि म्हणावं तशी रिझल्ट आपल्याला मिळत नाही. एक दुसरी गोष्ट म्हणजे की शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस क्लास्टोचा आपण वापर करत असतो त्यामुळे कोणत्याही प्रकारचा रेजिस्टंट डेव्हलप कीटकांमध्ये होत नाही आणि परिणामी चांगले रिझल्ट आपल्याला मिळले जातात. हे जे काही कीटकनाशक आहे पानांच्या खालून आणि वरून दोन्ही बाजूनी काम करतं, त्याच्यामुळे अधिक चांगले आपल्याला रिझल्ट मिळत असतात. कारण ही जी काही सफेद माशी असते प्रामुख्याने पानांच्या खालच्या भागावरती असते आणि बऱ्याच वेळेस आपण वरून त्यामध्ये फवारणी घेत असतो, औषध आपले खाली जात नाही, मग अशा वेळेस रिझल्ट मिळायला आपल्याला प्रॉब्लेम येत असतो. पण ह्या कीटकनाशकमुळे अशी कोणती समस्या आपल्याला त्यामध्ये जाणवणार नाही. याच्या फवारणीमुळे शेतकरी मित्रांनो अवघ्या 24 तासामध्ये सफेद माशीचं नियंत्रण झालेलं या ठिकाणी पाहायला मिळत असतं. एकदम जलद गतीने त्यामध्ये नियंत्रण होतं, परिणामी आपली जी काही सफेद माशी आहे ही लवकर त्यामध्ये आटोक्यामध्ये येत असते. याच्या फवारणीमुळे कापूस पिकामध्ये हिरवेपणा देखील वाढला जातो आणि कपाशीचा अधिकचं उत्पन्न यायला देखील फायदा त्यामध्ये होत असतो. आता शेतकरी मित्रांनो, क्लास्टोचा वापर नेमकी कसा करायचा आहे हे त्यामध्ये समजून घ्या. ज्यावेळेस कापूस पिकामध्ये सफेद माशीचा प्रादुर्भाव होईल, म्हणजे साधारणपणे 60 ते 65 दिवसाच्या दरम्यान किंवा आपल्या कापूस पिकामध्ये साधारणपणे 5 ते 10 ज्यावेळेस सफेद माशा दिसेल त्यावेळेस आपल्याला क्लास्टोची फवारणी त्यामध्ये करायची आहे. 1 एकरसाठी 200 ग्रॅम क्लास्टो आपल्याला 200 लिटर पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि संपूर्ण एक एकर क्षेत्रावरती याची दाट फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, क्लास्टो म्हणजे सफेद माशीवरती नियंत्रण एका चुटकीमध्ये मिळतं. तर ह्या वर्षी सफेद माशीच्या नियंत्रणासाठी क्लास्टोचा वापर नक्की करा. आणि अधिक माहितीसाठी शेतकरी मित्रांनो तुम्ही जवळच्या डीलरशी संपर्क साधू शकता किंवा मी कंपनीचा डॉक्टर विश्वास हा हेल्पलाईन नंबर देखील दिलेला आहे, याच्यावरती देखील कॉल करून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा.